कला शिकवल्या जाते. पण हा मानव क्ला मानव आर्ट क्लास हा महाराष्ट्रातला नाही तर भारतातला सर्वात पहिला क्लास आहे की जिथं माणसाला भाषण करायला शिकवलं जातं. तुम्हाला सांगतो मित्र, मानव कला आर्ट्स, मानव आर्ट्स आणि माझा संबंध साधारण अडीच वर्षापूर्वी इथं, तेव्हा पुण्यामध्ये हा क्लास नव्हता. मी या क्लास करता मी शिरूरला जायचो. साधारण अकरा वाजता क्लास शिरूर शिरूरला सुरू व्हायचा. मी तिथं बारा वाजता पोहोचलो आणि मी सरांना म्हटलं, सर मला लेट होत आहे. सर म्हटलं काही हरकत नाही, तुम्ही या, तुम्ही पुण्यावर नाही येता तेच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट झाली, तुम्ही या. तर मी आलो क्लासला आणि सरांनी नेहमीप्रमाणे प्रत्येकाला जसं सर सांगतात की आपला परिचय करून द्या, तर बघतो तर काय सरांनी मला परिचय करायची संधी दिली. मी आपला परिचय केला. त्यांनी विचारलं की तुला तुम्हाला वक्तृत्व काय शिकायचं आहे. मी त्यांना सांगितलं की मला राजकारणामध्ये पुढे जायचं आहे, तर त्याकरता वक्तृत्व जर आलं तर मला ती माझ्याकरता उजवी बाजू असेल आणि त्याकरता मला खूप फायदा होईल आणि त्यामुळे मी चांगला नेता किंवा चांगला आमदार किंवा चांगला खासदार होऊ शकतो. ठीक आहे, सर म्हटले की बरोबर आहे. आता सरांचा कसा विषय आहे की सर कोणालाही कोणालाही प्रवेश देत नाही. सरांचं म्हणणं आहे आपण फक्त दोनच तयार करू, पण दोन असे तयार करू की झाले दोन मावळे दोनशे मुघलाला जसे भारी भरायचे तशा माझ्या दोन वक्ते वक्ते दोनशे आमदारांना जड जाईल, असं साहेबांचं म्हणणं होतं, असं आमच्या गुरुवर्यांचं म्हणणं होतं. तर तसंच झालं. मी सरांना म्हटलं सर मी एक्झाम देतो. सर म्हटले ठीक आहे, तुमचा परिचय द्या साधारण दोन तीन मिनिटात. मग मी माझा परिचय दिला. सर म्हटले की उत्तम, तुमचा आवाज चांगला आहे, तुमचा आवाजामध्ये दम आहे, तुमच्यामध्ये आत्मविश्वास पण आहे, तुम्ही उत्तम वक्ते होऊ शकता. आणि एका वक्त्याला कशाची गरज असते तर एक प्रेरणेची. तो प्रेरणा ते एक एक टॉर्च म्हणू शकतो आपण, एक प्रकन आकाश कंदील म्हणू शकतो किंवा प्रकाश दिवा म्हणू शकतो. ते माझ्या जीवनात कोण लाभले असेल तर ते म्हणजे फक्त आणि फक्त kanse Patil sir, ज्याने माझ्यावर अपार मेहनत घेतली. तुम्हाला सांगतो मित्र, जेव्हा क्लास हा पुण्यामध्ये सुरू झाला तेव्हा साधारण दोन वाजता क्लास बंद व्हायचा, पण सर माझ्याकरता इथं सहा वाजेपर्यंत थांबून राहायचे आणि आम्ही दोघं फक्त क्लासमध्ये असायचो. सर माझ्याकडनं आहे ना साधारण तीन ते चार तास सराव करून घ्यायचे, तीन ते चार तास सराव करून घ्यायचे. त्यामुळे कसं झालं, सरांना माहिती होतं की हा एक उत्कृष्ट वक्ता बनायची पोटेन्शियल ठेवतोय, याचं पोटेन्शियल वाया जाता कामा नये, कुठल्याही हालतीत वाया गेलं तर ते एक नाचक्कीच राहील. आणि तुम्हाला सांगतो मित्र, जसं एक मोठ्या विद्वानाने म्हटलंय की एक टॅलेंट ही एक प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही आहे. तुमचं जी गुणवत्ता आहे ना ती एक स्वतःची तुमची तात्पुरती तात्पुरती संपत्ती नाही आहे, त्याच्यावर पूर्ण राष्ट्राचा हक्क आहे. तसंच आहे. मग हे गुण सरांनी ओळखले माझ्यामध्ये आणि सरांनीच मला म्हटलं की तुझी ही जी संपत्ती आहे ना, ही संपत्ती तुझी एकट्याची नस एकट्याची नाही आहे, तर यावर पूर्ण या सामान्य माणसाचा आणि या राष्ट्राचा अधिकार आहे. मी म्हटलं ठीक आहे सर, तुम्ही जसं म्हणताय मी मान्य करतो, पण मला अजून पण चांगला वक्ता व्हायचं आहे, त्याकरता मी काय काय केलं पाहिजे. मग सरांनी एक कस्टमाइज प्लॅन दिला. सरांनी सांगितलं की तुझा आवाज थोडा कमी पडतो, तुझा आवाजाची आवाजाचा चढ उतार नाही आहे, त्यावर तू मेहनत घे. तुझ्या वक्तृत्वामध्ये शायरीची कमी आहे, थोडा शायरी पाठ कर. मी शायरा पाठ केल्या. आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं थोडं मराठी कविता वाच, मराठी कविता वाचल्यामुळे ते तुझी जीभ वळायला लागेल, त्यामुळं काय होईल, उच्चार स्पष्ट होईल. मी म्हणून उच्चार स्पष्ट होण्याकरता मी कविता पाठ करायला लागलो. मग असं झालं तर उच्चार पण व्यवस्थित यायला लागले, आवाजाचा चढ पण वाढला, उतार पण वाढला. तर ह्या गोष्टी वाढत गेल्या आणि वेळेनुसार माझे वक्तृत्व कला सुधरत गेली. मी आताही म्हणत नाही की मी उत्कृष्ट वक्ता आहे. असं जर म्हटलं तो मा-, अहंकार माझ्या डोक्यात जाईल आणि जेव्हा माणसाच्या डोक्यात अहंकार गेला तेव्हा त्या माणसाचा रास सुरू झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून मला एवढंच म्हणायचं आहे की मी अजून पण शिकताय. मला बाहेरचे लोक विचारतात की तुम्ही या क्लासमध्ये शिकवता का? मी म्हणतो नाही, मी वीस टक्के शिकवतो आणि ऐंशी टक्के शिकतो. त्यांना विश्वास होत नाही. ते म्हणतात की तुम्ही तर चांगले बोलता, आता तुम्ही शिकवायला पाहिजे. नाही, मी त्यांना म्हटलं नाही, मी सरांचा विद्यार्थी आहे आता आणि पुढच्या शंभर वर्ष सरांचाच विद्यार्थी राहील. जेव्हा माझं केव्हा जिथं कौतुक होईल तिथं सरांचं कौतुक आपोआपच होईल. कारण की त्यांनी जर मला विचारलं की बाळा तू कुठे शिकलास, तेव्हा मी अभिमानाने म्हणान की मी MANAVART या क्लासमध्ये शिकला, ज्याचे संचालक कंसे पाटील सर आहेत. एवढं बोलून मी इथं थांबतो. बुझी भी श-, बुझी शमा भी जल सकती है, तूफानों से कश्ती भी निकल सकती है. होकर मायूस ना अपने इरादे बदल, तेरी किस्मत कभी भी बदल सकती है. जय हिंद, जय महाराष्ट्र.